नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये साती आसरांची कथा पाहणार आहोत. तर या साती आसरा कोण होत्या, यांना पाणवठ्यावरतीच का पूजलं जातं किंवा या पाण्याच्याच ठिकाणी का असतात, याची संपूर्ण पौराणिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. महाराष्ट्रात अनेक वेळा नद्यांच्या काठावर, तलावाच्या जवळ सात एकसारखे दगड दिसतात. तर त्यांच्यावर एक आठवा दगड सुद्धा असतो, जो त्यांच्यापेक्षा वेगळा दिसतो. त्यावर हळदी कुंकू लावलं जातं. प्रत्यक्षात त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही, पण जेव्हा गावातल्या स्त्रीला पक्षपाताचा म्हणजे झटका येतो किंवा गर्भपात होतो किंवा लहान मुलं आजारी पडतात, तेव्हा गावकऱ्यांना हेच दगड आठवतात. याला सती आसरा किंवा साती आसरा किंवा सात बहिणी असून आठवा दगड हा त्यांच्या सोबती म्हसोबा म्हणून पूजला जातो. तर याची नेमकी पौराणिक कथा काय किंवा ह्या केव्हापासनं पूजल्या जातात, यांना साती आसरा म्हटलं जातं, साती देवी म्हटलं जातं किंवा याला साती मावलाया सुद्धा म्हटलं जातं. एका राजाने नदीची दिशा बदलण्याचा प्रयत्न केल्याचे पौराणिक ग्रंथामध्ये सांगितले जाते. त्यामुळे संतप्त झालेल्या या देवींनी राजाची छावणी पुरात वाहून नेली. पीडित स्त्री आणि तिच्या मुलाला वाचवण्यासाठी या शक्तिशाली देवींना वस्तू अर्पण केल्या जातात. साती आसरा ही बहुधा सती आणि अप्सरा या दोन शब्दापासून बनलेला आहे. हे विचित्र आहे, कारण सती म्हणजे पतीशी एकनिष्ठ असणारी आणि दुसरीकडे अप्सरा ही एक स्त्री आहे जी देवतांचे मनोरंजन करते आणि कोणाशीही एकनिष्ठ नाही, म्हणूनच यांना सती आसरा सुद्धा म्हटलं जातं. या सात बहिणी सप्तश्री नक्षत्राच्या पत्नी होत्या. अरुंधती सोडून सर्व सहा बहिणी नकळत गरोदर राहिल्यावर त्यांच्यावर बेवफाईचा आरोप करण्यात आला. त्यांच्या गरोदर राहण्याची वेगवेगळी कारणे आहेत. महाभारतानुसार ती आगीच्या उष्णतेचा आनंद घेत असताना हे घडले होते. शिवपुराणानुसार ती पाण्याच्या आर्द्रतेचा आनंद घेत होती, जिथे शिव ध्यानास बसले होते आणि त्यामुळे ती गर्भवती झाली. या आरोपामुळे संतप्त होऊन त्यांचे रूपात उग्र देवीमध्ये झाले, जे त्याला आदर न करणाऱ्या स्त्रियांचा बदला घेतात असं सुद्धा म्हटलं जातं. इतर वर्णनामध्ये त्यांच्या मुलाचा गर्भपात केला जातो, पण ही मुलं जिवंत राहतात आणि अय्यानार नावाच्या योद्ध्यात बदलतात. अय्यानार म्हणजेच दक्षिण भारतातील लोकपरंपरेत प्रसिद्ध आहे. माताच्या रक्षणासाठी ते व्रत घेतात. अय्यानारला कार्तिकेय असं सुद्धा म्हटलं जातं.
तो कृतिका नक्षत्र किंवा प्लिएड्सचा नक्षत्राचा पुत्र असल्याने या बहिणी कृतिका आहेत असे मानले जाते. आणखीन एका आख्यायिकेनुसार कृतिकाने शिव आणि शक्तीच्या पुत्राची काळजी घेतली म्हणून त्याला कार्तिकेय असं म्हटलं जातं. या 6 किंवा 7 बहिणींना समर्पित मंदिरे भारतभरामध्ये अनेक ठिकाणी आढळतात. हिमालय पर्वत आणि गंगा नदीच्या मैदानापासून ते कर्नाटक आणि तामिळनाडूच्या जंगलापर्यंत. त्यांना 7 मित्र, 7 बहिणी, 7 मुली, 7 माता म्हणजे सप्तमातृका असे सुद्धा म्हटले जाते. तंत्र परंपरे देवीतेला एकट्या नाही तर समूहात दाखवण्याची परंपरा आहे. त्यामुळे 10 महाविद्या आणि 64 योगिनी या संकल्पास उदयास आल्या. या स्त्रिया जंगली, स्वतंत्र आणि सामर्थ्यवान आहेत आणि त्यांचा स्वीकार आणि आदर करण्याची मागणी करतात. एका आख्यायिकेनुसार देवीच्या या गटामध्ये त्या देवतांच्या स्त्रीरूपाचा समावेश होता, ज्यांनी दुर्गाला राक्षसांना मारण्यास मदत केली होती. राक्षसांचे रक्त पृथ्वीवर पडण्यापूर्वी आणि नवीन राक्षस निर्माण होण्यापूर्वी या देवींनी ते पिले होते. दुसऱ्या एका कथेत या देवी सतीच्या नाकातून बाहेर आल्या, जेव्हा तिचे वडील दक्ष यांनी तिचा पती शिवाचा अपमान केला. तिसऱ्या कथेत शिवाने विनायकाचा शिरच्छेद केला, तेव्हा संतप्त झालेल्या पार्वतीमधून या देवीचा उदय झाला. पार्वतीचे मन वळवण्यास भाग पाडून शिवाने विनायकाला गणेश म्हणून पुनर्जीवन केले. या बहिणीचा सोबती म्हणजेच त्यांचा मुलगा अय्यानार, विनायक किंवा पती भैरव किंवा भाऊ किंवा गुलाम असे सुद्धा अनेक घटनांमध्ये म्हटले जाते. त्याचे वर्णन कधी कधी सारथी, द्वारपाल किंवा पहारेकरी म्हणून देखील केले जाते. काही ठिकाणी याला अळसावधूत म्हणून त्यांचा भाऊ म्हणून सुद्धा संबोधले जाते. महाराष्ट्रात त्याला म्हसोबा म्हणजेच म्हशीचा देव असं सुद्धा म्हटलं जातं. म्हसोबा हे महिषासुराचे सुधारित रूप आहे असे म्हटले जाते की दुर्गेनी महिषासुराचा गळा कापला होता, तेव्हा तिला एक शिवलिंग सापडले होते. हे दर्शविते की त्यात काही चांगले गुण सुद्धा आहेत. देवीशी संबंधित पौराणिक कथांमध्ये शत्रूचे भक्त, बंधू किंवा दासांमध्ये रूपांतर वारंवार दिसून येते. हे वैष्णव देवीमध्ये दिसते, जिथे देवीवर हल्ला केल्यानंतर भैरवला क्षमा केली जाते. शेवटी ज्ञानी झाल्यावर त्याला देवीच्या पायथ्याशी स्वतःचे मंदिर दिले जाते. दक्षिण भारतात त्याला तामिळनाडूमध्ये पोटाराजा, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये पोटाराजू म्हणतात. याचा अर्थ म्हैस राजा आणि भैरव किंवा सुधारित महिषासूर या दोघांचे रूप आहे. ती कदाचित देवीची करुणा आणि तिच्या शक्तीचे प्रतीक आहे.
कधी कधी सती आसरा ही काळ्या जादूने एकत्र केली जाते, मात्र त्याच्या भावाला दारू, ड्रग्ज, मांस अर्पण केले जाते. पण काही लोकांचा असा विश्वास आहे की या देवी सामाजिक चालीरीतीचा विरोध करतात. अशा स्थितीत सनातनी समाज जे काही नाकारतो ते रक्त, दारू, मांस या देवींना मान्य असते. आज आपण ज्यांना तांत्रिक देवीच म्हणतो, आजकाल समाज शाकाहाराला उच्च दर्जा देतो, म्हणूनच देवीचे हे पैलू नाकारले किंवा दुर्लक्षित केले जात आहेत. तर या देवींचंच स्वरूप आहेत. उत्तर भारतात नवरात्रीच्या 9व्या दिवशी 9 मुली 10 वर्षाखालील एका मुलाला जेवणासाठी घरी बोलावलं जातं. साधारणपणे वसंत नवरात्रीत ही प्रथा पाळली जाते, पण आता शारदीय नवरात्रीतही ती होऊ लागली आहे. मुलाला भैरव म्हणणे नदीच्या काठावरील पवित्र दगडांशी साधर्म्य दर्शविते. म्हणूनच या सती आसरा किंवा साती आसरा यांना मावलया सुद्धा म्हटलं जातं आणि ते साक्षात एका देवीचं स्वरूप मानलं जातं. त्याच्या सोबत जो असणारा आहे तो म्हणजेच भाऊ किंवा मुलगा किंवा मग त्यांचा एक रक्षणकर्ता म्हणून त्याला अळसावधूत या नावाने सुद्धा किंवा म्हसोबा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. थोडक्यात काय, तर या देवीचं स्वरूप आहेत ज्या पानवठ्यामध्ये कायम असतात, तर त्यांची पूजा सुद्धा त्याच ठिकाणी केली जाते. ज्या पद्धतीने नवीन सुवासिनींना संपूर्ण शृंगारदान केलं जातं की शृंगाराचं अर्पण केलं जातं, त्याच पद्धतीने यांना सौभाग्याचं दान केलं जातं, यथायोग्य पूजा केली जाते आणि त्यांची पूजा सुद्धा करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. तर ही संपूर्ण साती आसरांची किंवा सती आसरांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.